Shri Swami Samarth. हरिभक्त पारायण Gopalshastri Bhatji आज तुमच्यासमोर हा ब्लॉग घेऊन येत आहे. बघा, वास्तुशांती आणि सत्यनारायण पूजा सोबत का नाही करत, सर्वांचा हाच प्रश्न असतो. खूप लोक मला फोन करून सांगतात की भटजी, वास्तुशांती आणि सत्यनारायण पूजा एक दिवशी करायचं. बघा, वास्तुशांती हा एक राक्षस देव आहे आणि तो राक्षस त्या आग्नेय कोपऱ्यामध्ये असतो आणि त्या आग्नेय कोपऱ्यामध्ये त्या वास्तुदेवाला पुरायचं असतं. त्यासोबत 7 प्रकारच्या ज्या मात्या असतात त्या आम्ही वास्तुशांतीसाठी मांडतो. त्या मात्यांमध्ये त्या वास्तुपुरुषाला पुरायचं असतं, त्याला उलथा झोपवायचा असतो, त्याच्यावरती त्या 7 प्रकारच्या ज्या मात्या आहेत त्या मात्या दाबतात आणि त्याला व्हाईट सिमेंटनं आग्नेय कोपऱ्यामध्ये पुरायचं असतो. शास्त्राप्रमाणे वास्तू जी आहे, जी आपली वास्तू असते त्या वास्तूमध्ये 46 प्रकारचे राक्षस देव वास करतात. जिथं 4 कोपरे घरामध्ये तयार झाली त्या 4 कोपऱ्यामध्ये आग्नेय कोपऱ्यामध्ये राक्षस देव वास करत असतात. ते 46 प्रकारचे देव वास्तुमंडलमध्ये आम्ही मांडत असतो. त्या वास्तुमंडलांचे सर्व पूजन झाल्यानंतर त्या आग्नेय कोपऱ्यामध्ये म्हणजे किचनच्या खाली वास्तुपुरुष पुरला जातो आणि त्या वास्तुपुरुषाची स्थापना केल्यानंतर घरामध्ये राक्षस जी प्रवृत्ती असते ती प्रवृत्ती नष्ट होते. खूप घरामध्ये वादविवाद होतो, एकामेकाचं जमत नाही, घरामध्ये आजारपण वरती येतात. याच्यामागचं कारण का की आपण वास्तुपुरुष घरामध्ये पुरत नसतो आणि वास्तुपुरुष पुरल्यानंतरचा घराचा जो सर्व वजा आहे तो वजा त्याच्या अंगावर घेतो आणि तो जमिनीमध्ये टाकतो, म्हणून त्याला उलथा झोपवायचं असतं. जो राक्षस देव आहे त्या राक्षस देवाला उलटं झोपवल्यानंतर त्या राक्षस देवासोबत आपण सत्यनारायणची पूजन करत नाही. कारण की का, सत्यनारायण पूजा हे व्रत आहे आणि ती एक शांती आहे. शांती आणि व्रत याच्यामध्ये खूप फरक आहे. म्हणून सत्यनारायण पूजा वास्तुशांतीसोबत करू नये. सर्वांना खूप विनंती आहे, जे काही कोणी कुठले भटजी वगैरे करत असेल तर ते एका लाईनीमध्ये ते कधीच करू नका. जर आपल्याला त्या दिवशी जर जमतच नसेल दुसरं 2 दिवस ठेवण्यासाठी तर ऑपोजिट साईडला तुम्ही सत्यनारायणाचं पूजन करू शकतात, पण नवीन जोडपा त्याच्यासाठी वेगळा लागेल. म्हणजे 2 दिशा आहे, पूर्व पश्चिम. पूर्व पश्चिम या दिशा शुभ कार्यासाठी शुभ असतात, त्याकरता काही हरकत नाही. उत्तर दक्षिण दिशामध्ये कधीही देवांची पूजन केलं जात नाही. उत्तर दक्षिण दिशा ही श्राद्धक्रिया करण्यासाठी नेमून दिलेली आहे आणि पूर्व पश्चिम जी दिशा आहे ती गणपती बाप्पा आपण बसवण्यासाठी बसू शकतो किंवा देवकार्य करू शकतो, शांतिकार्य करू शकतो पूर्व पश्चिम दिशामध्ये. म्हणून सर्वांना विनंती आहे, कारण की विष्णू भगवान हे वरचं आहे, त्याकरता त्यांचा दबाव जास्त असल्यामुळे सत्यनारायणचं पूजन कधी वास्तुशांतीच्या दिवशी करू नये. हरिभक्तपरायण Gopalshastri Bhatji, Valabh, Navi Mumbai, Panvel, BCA astrology. Mobile number 8329786885.